हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज मी आता दुपारीच बनवत आहे व्हिडिओ. तर म्हणजे नाही का, व्हिडिओ जरा थोडासा प्रॉब्लेम होत आहे, व्हिडिओ रोजच्या रोज अपलोड करणं होत नाही मला. तर काहीतरी थोड्या अडचणी येत आहेत, प्रॉब्लेम येत आहेत आणि सगळ्यात जास्त मेन म्हणजे माझ्या चॅनलचा प्रॉब्लेम झाला आहे. चॅनलचा प्रॉब्लेम झाला आहे. काय झालं आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मी सांगते. आणि मला एका ह्याच्याबद्दल पण बोलायचं आहे. माझा चेहरा पडलेला असतो, तुम्हाला कुठं चेहरा जर कुणाला भेटला तर मला नक्की द्या. माझा चेहरा कुठंतरी पडला आहे आणि सतत पडलेला असतो. मला जर कुणाला जर भेटला तर चेहरा माझा मला परत करा, पहिला मुद्दा. दुसरा, डोळे खूप छोटे छोटे आहेत बाई माझे डोळे, असू दे, जे देवानी जसे दिलेत तसे आहेत. वाकडे तिकडे फिरवते, केस वाकडे तिकडे करते. अरे मला जसं दिलेलं आहे देवानी तसे आहेत. आणि केस माझे वाकडे तिकडे करायची गरज नाही, ती ऑलरेडी वाकडे आहेत. कर्ली केस म्हणतात त्याला. गावठी कुठला छपरी, हां, स्वतः असं टक्कल टकला म्हणून दुसऱ्यांवरती जळणं बंद करा. आणि दुसरा मुद्दा की पहिले ह्याला माझे डोळे, पहिली कमेंट्स याची अशी आहे की माझे डोळे अतिशय सुंदर आणि नशिले आहेत. आणि नेक्स्ट कमेंट मला भलतीच केली. तर असो, त्यावेळेला पण मी व्यवस्थितच रिप्लाय दिला होता. परंतु ह्या वेळेला माणसाच्या रूपात बाई पण असू शकते जळक्या वृत्तीची, जिचे सगळे केस उडलेले असतील, चेहरा बिरा व्यवस्थित देवाने तिला दिला नसेल, काहीतरी मागच्या जन्मीचं पुढच्या जन्मीचं असेल तिचं काहीतरी, म्हणून तिला व्यवस्थित देवाने बनवलेलं नसेल, बरोबर की नाही? आणि मी जशी बनवलेली आहे देवाने तशी मला मान्य आहे. आणि मला तुम्हा तुमच्यासोबत संसार करायचा नाही आहे किंवा मला तुमच्यासोबत राहायचं नाही आहे, त्याच्यामुळं मी माझं तुमच्या अनुसार मी हे करायला पाहिजे. तर तू चप्पल तोंड्या झाकण झुल्या, तुला मला <laughs> तर तुला मला सांगायचंय झाकण झुल्या, तुझी ना तिकडंच काशी कर, इथं परत कमेंट्स करायला येऊ नको, नाहीतर कमेंट्स असले परिस्थितीमध्ये उत्तर देईल मी की तुझं सगळं खानदान निघालीत बघ मग. तर मी जशी बी आहे, मी जसं बी तोंड करते, केस कसे करते, डोळे कसे आहेत, फेस पडलेला असतो, एक्स वाय झेड, तर तो माझा प्रॉब्लेम आहे.
ज्याला बघायचं ते बघल, ज्याला नाही बघायचं ते निघून जाईल. तुला एवढी पंचायत का पडली? आणि ह्याचा अर्थ असा आहे की हा जळका वृत्तीचा व्यक्ती आहे. महिला असो, जेंट्स असो, कुणी पण असो, कारण त्याचं तर चॅनलला नाव तर जेंट्सचं आहे, बरोबर की नाही? परंतु ती महिला पण असू शकते, कारण महिला पण काही मागे राहिलेल्या नाही आहेत, महिला पण खूप पुढे गेलेले आहेत जळायला आणि जळक्या वृत्तीच्या. राहिला मुद्दा त्याच्या कमेंट्सला लाईक करणाऱ्याचं मनापासून आभार बरं का, की तुमच्यासारखे असे लोक असायला पाहिजेत. गिधाडाच्या भेसमध्ये हैवान बरं का. का तर हिंमत तोंडावर बोलायची नसते. दुसऱ्याने कुणी काय बोलले की त्याला कमेंट्स लाईक करायचं खूप खाज असते त्या लोकांना. तर असो, तर तुमच्यासारखी लोक असे असली पाहिजेत बरं का. तुमच्यासारखी अशी लोक असली पाहिजेत की दुसऱ्याच्या माध्यमातून वाईट बोलायची, समोरासमोर तुम्हाला असं बोलायची हिंमत नसते, म्हणून तुम्ही अशी मागून काशी करत असतात. तर ज्यांनी बी कोणी त्या कमेंटला लाईक केले ना त्याला खरोखर धन्यवाद, कारण ना कमीत कमी एवढी तरी हिंमत आणि लायकी नाही आहे कदाचित तुमची की तुम्ही समोर मला काही बोलचाल, म्हणून वाईट कमेंटला मी लाईक करता. तर असो, तर त्या झाकण झुल्याबरोबर जे कोणी झाकण झुलली असेल, झाकण झुला असेल त्याचं पण असो. तर पहिलीच मी ऑलरेडी टेन्शनमध्ये आहे, कारण की माझ्याकडून खूप साऱ्या अशा चुका झालेल्या आहेत. काय चूक झाली एक्झॅक्टली मलाच समजेना गेले, परंतु मी सांगितलं होतं बघा तुम्हाला की चॅनल एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर चॅनल मॉनिटाईज होतो. तर मला एक हजार झाले, दोन हजार झाले तरी पण लेट झाला होता मॉनिटाईज करायला, आणि मॉनिटाईज चालू झालं माझं. जेव्हा मी अप्लाय केलं तेव्हा मॉनिटाईज चालू झालं. परंतु तिथं असं झालं की व्हेरिफिकेशनला जे मी काही कागदपत्र सबमिट केले होते तर तरी पण त्यांचं डबल आले की व्हेरिफिकेशन करा म्हणून. आणि बरं ते असं नका, परंतु त्यांनी मॉनिटाईज बंद केलं. आणि म्हणजे मी कसं एवढं बाहेर जॉबला जाऊन घरातलं सगळं करून मी रोज एक व्हिडिओ बनवून टाकत होते आणि जे काही घडले ते शेअर करत होते, बरोबर की नाही? तर कुठं ना कुठं एक व्हिडिओ पंधरा मिनिटाचा वीस मिनिटाचा असं बसू टायमिंग काढून बसवून बनवणं, बोलणं, सगळे आपल्या गोष्टी शेअर करणं आणि त्याच्यातून परत थोडीफार एडिटिंग क करायचा प्रयत्न केला मी, ती शिकले. एडिटिंग करणं वगैरे मी शिकले, ते केलं. त्याच्यानंतर मला बरेचदा माझ्या मुलाच्या मागे लागावं लागलं की मला एडिटिंग करायची कशी, कसं कट करायचं आहे व्हिडिओ, काय काय करायचं आहे किंवा खाली टायटल वगैरे, हे सगळं मला आधी शिकावं लागलं बरं का. खूप डोकं खराब व्हायचं माझं, कारण की ना एकतर दिवसभर मला त्या कॉम्प्युटरवरती काम करून आणि घरातलं इतकं प्रेशर यायचं, तरी पण मी प्रयत्न केला की रोज एक व्हिडिओ बनवायचा, टाकायचा, सगळं शिकले. एवढी परफेक्ट मी नाही एडिट करत, परंतु त्यातले त्यात मी जेवढं मला जमते तेवढं मी करते, कारण की हे माझं हेच नाही आहे, बरोबर की नाही. आणि एडिट करणं म्हणजे जी एडिट करतात त्यांनाच नक्कीच माहिती असेल की एडिट करताना किती छोट्या छोट्या गोष्टींचं लक्ष द्यावं लागतं. आणि मला ते जमत नाही, मी जसं जमतं तसं करते. एकतर मला एडिट हा प्रकार पण येत नव्हता, तरी पण मी शिकले, सगळं झालं. परंतु प्रॉब्लेम असा झाला की माझं त्यांनी मॉनिटायझेशन बंद केल्यामुळे म्हणजे जी काही माझे डॉलर जमा झालेले होते ते नाहीसे झाले. म्हणजे शंभर डॉलर झाल्यानंतरच पेमेंट येतं आणि माझे पंच्याण्णव डॉलर झाले होते. विचार करा की तेवढ्या ह्याच्यावर पाणी पडले तरी पण मी स्वतःला सावरलं की नाही यार, ते आपल्या नशिबात नसतील म्हणून गेले, गेले तर जाऊ दे. माणूस हातातलं घेऊन गेलं तर नशिबातलं घेऊन जाऊ शकत नाही, ते कदाचित माझ्या नशिबात नव्हते म्हणून गेले. परंतु वाईट कुठंतरी वाटतं हो की आपण मेहनत केलेली असते. आणि मी तर स्पष्ट इथं सांगितलेलं की हो मला गरज आहे आणि मी इन्कमसाठीच आलेली आहे आणि मी इन्कमसाठीच यूट्यूब तीन वर्षापूर्वीचं यूट्यूब मी आत्ता कंटिन्यू यूज करत आहे इन्कमसाठी, कारण मला गरज आहे, बरोबर. तर की अशी गरज दाखवून तर नाही ना मी पैसे कमवायचे मला, की खूप अशी कसे तरी कपडे घालल, अवतार कसा तरी करल, घर कसं तरी हे करल आणि गरिबी दाखवून इन्कम करत नाही आहे ना मी. माझी जे काही आहे, जशी लाईफ आहे, जशी मी असते त्या त्या वेळेला तशी मी तिथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा माझ्या लाईफमध्ये जे काही घडतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच्यातून मी एवढं सगळं केलेलं होतं आणि माझे पंच्याण्णव डॉलर जमा झाले होते. आणि म्हणजे कसं तोंडाशी आलेला घास तो गेला, जे काही दोन पैसे मला येणार होते ते आले नाहीत आणि तिथं काहीतरी माझी चुकी झाली आहे. परंतु मी खूपदा चेक करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मला ते भेटतच नाही आहे की मी एक्झॅक्टली कुठं चुकली आहे किंवा मला कुठे काही अडचण आली आहे, मला काहीच समजत नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं, चॅनल ज्याला ओपन करायचं आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे की चॅनल नुसता ओपन करून व्हिडिओ टाकून आणि मॉनिटायझेशन चालू झालं की हे चॅनल मॉनिटाईज झाला की आपलं काम संपतं असं नाही, लगेच पेमेंट येत नाही. त्याचं तुमचं व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे. आणखीन तुमचं ते दुसरे गुगलवरती अकाउंट पाहिजे, गुगल ॲड्स म्हणून त्याच्यावरती अकाउंट पाहिजे आणि ते सगळं होतं. आणि मी फक्त मॉनिटाईज केलं चॅनल आणि रिलॅक्स व्हिडिओ बनवत राहिले आणि मी दुर्लक्ष केलं आणि ते डॉलर माझे सगळे गेले, कारण माझं म्हणजे गुगल पिनच आला नाही आणि मी त्याच्यावर अकाउंटच बनवलं नाही, त्याच्यामुळे माझी ते सगळी मेहनत पाण्यात गेली आणि गेली. असो, तर जे काही असेल तर ते सगळं जे काही होईल ते माझं भोलेनाथ आणि स्वामींच्याच इच्छेने होणार आहे. त्यांची मर्जी राहिली की मला पुढं भविष्यामध्ये म्हणजे ते रिटर्न भेटणार आहे किंवा नाही भेटणार आहे माझं आता, तरी पण मी खचून जाणार नाही, मेहनत ही चालूच ठेवणार आहे. कारण म्हणतात ना, प्रयत्न तिथं ईश्वर असतो. तसंच माझं काहीसं झालेलं आहे की मी प्रयत्न करतच राहणार आहे आणि मी ट्राय करतच राहणार आहे. व्हिडिओ चलू ना चलू, मला कोणी सपोर्ट करू ना करू, कारण की कसं असते म्हणजे नाही का, असं मी कुणाला माझ्या इथं स्कॅनर लावून तरी पैसे मागत नाही आहे, मला अडचण आहे मला पैसे द्या म्हणून, किंवा मी कोणाच्या समोर हात तर पसरत नाही आहे. मी माझे व्हिडिओ बनवूनच टाकून दोन पैसे कमवण्याचा प्रयत्न करते. तर इथं कुठं तरी म्हणजे मी कोणाचं नुकसान करते का, कुणाची ब बदनामी करते का, का कुणाचं मी हिसकावून घेते का, का कुणाला मी भीक मागते का, नाही ना, मी स्वाभिमानानंच जगण्याचा प्रयत्न करते. तर कुठंतरी नाही का असे जळके लोकसुद्धा आजूबाजूला असतात ना, तर ह्या जळके लोकांबद्दल मला थोडंसं नाही का सांगायचं आहे की नवीन चॅनल जे चालू करणार आहेत त्यांनी खरोखर सगळ्या गोष्टी पहिल्या माहिती करून घ्या की ते अकाउंट बनवण्यासाठी काय असतं, अकाउंट बनवल्यानंतर काय असतं आणि मॉनिटाईज झाल्यानंतर चॅनल परत काय करायचं असतं आणि पुढे कसं कसं काय काय करायचं असतं, हे सगळं पूर्ण डिटेल्समध्ये शिकून घ्या आणि नंतरच चॅनल ओपन करा. कारण की तुमचं चॅनल ओपन करणार, तुम्ही मेहनत करणार आणि तुमची मेहनतीचे डॉलर्स वाया जाणार. तर असं माझ्यासोबत झालं, हे तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मी इथं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ज्यांनी कोणी बी म्हणजे नाही का चॅनलबद्दल सारखं सारखं पैसे पैशासाठी पैशासाठी म्हणले ना, त्या लोकांना मला सांगायचं आहे, झालं का तुमच्या मनासारखं, भेटली का तुमच्या मनाला शांती? तुम्ही मला डॉलरसाठी डॉलरसाठी म्हणत होते ना, तर घ्या ही सगळी ओवाळणी तुम ज्या लोकांनी मला डॉलरसाठी म्हणलेत ना त्या लोकांसाठी ही भीक आहे माझ्याकडून, बरं का. बाकीच्या लोकांना बोलत नाहीये मी. सी ज्यांनी मला तशा कमेंट्स केल्या होत्या ही फक्त डॉलरसाठी आहे डॉलरसाठी आहे, तर त्यांना ही माझ्याकडून भीक आहे, घ्या तुम्ही. तर असो, कारण ना ह्या सगळ्याचा जो न्यायनिवाडा आहे ना तो देव नक्कीच करतो. आणि ह्याला साक्षीदार स्वामी आहेत आणि स्वामींनी ही अडचण माझी पार करतील नक्कीच मी आशा करते आणि आहे माझा विश्वास त्यांच्यावरती की ही जी काही अडचण आलेली आहे मला याच्यातून मला बाहेर काढण्याचा प्रयत्न स्वामी नक्कीच माझ्या पाठीशी आहेत. परंतु मला खूप वाईट वाटते यार, खरंच तुम्हाला सांगते, कारण मला इथं रडून हे करून दाखवायचं नाही आहे, पण मला खरोखर खूप वाईट वाटते की म्हणजे मी खरंच तब्येत ठीक नसायची, दुखायचं, माझी म मनस्थिती ठीक नसायची मला, तरी पण मी व्हिडिओ बनवायचे का, जाऊ दे यार, दोन रुपये आले तर आपल्याला तेवढेच हातभार होईल ह्या विचाराने मी हे केलं होतं. मी इथं तुम्हाला माझी खरी परिस्थिती तर दाखवली का घरातली, की काही काही वेळेला काही नसतं किंवा मला काही करायच्या वेळेला मी काय करते, जसं बी आहे तसं आम्ही ॲडजस्ट करतोय. कुणाला भीक मागितली का, कुणाला स्कॅनर लावून आम्ही म्हणले का की इथं दोन पैसे टाका म्हणून, नाही ना. जे काही आहे ते आम्ही कष्टच कर करण्याचा प्रयत्न करतोय आणि आतापर्यंत कष्टानेच केले आणि कष्टानेच खाल्ले आणि इथं बी तर कष्टच आहे, सोपं नाही आहे यूट्यूबवर चॅनल ओपन करून व्हिडिओ बनवणं. जेवढं सोपं आहे तुमच्यासाठी की चॅनल काढून दुसऱ्याला कमेंट्स करणं, दुसऱ्याला त्रास होईल अशा कमेंट्स करणं, दुसऱ्याला वाईट बोलणं, दुसऱ्यांना नावं ठेवणं ही खूप सोपं आहे. परंतु एक चॅनल काढून त्याच्यावरती व्हिडिओ बनवून ते चॅनल पुढं नेऊन त्याच्यावरती रोज कंटेंट म्हणजे रोज व्हिडिओ बनवून टाकणं आणि स्वतःची लाईफ खरी शेअर करणं, खरं बोलणं, खरं वागणं एवढं सोपं नसतं. जे जे लोकांचं चॅनल आहे आणि जे जे लोक चालवतात त्यांनाच माहिती आहे की खरी परिस्थिती काय असते आणि ती सामोरं जावं लागते सगळ्या गोष्टीला. अख्खा म्हणजे माणसाचा व्हिडिओ बनवण्यासाठी एक तास जातो आणि नंतर एडिटिंगसाठी सुद्धा एक तास जातोच आणि नंतर तो अपलोड करणं वगैरे डेटा हे ते सगळं आलं. आता माझ्याकडे वायफाय मला ऑलरेडी गरज आहे म्हणून मी वायफाय लावलेला आहे, त्याच्यामुळे एवढं काही वा म्हणजे नाही का. परंतु ज्या ज्या लोकांनी वायफाय वगैरे ह्या ह्याच्यासाठी लावलेले आहेत त्यांचं काय, तर प्लीज खरोखर चॅनलची माहिती करून घ्या. तुम्ही चॅनल ओपन केल्यानंतर पुढे काय काय करायचं असतं आणि त्याच्या काही ही आहेत ते रोल फॉलो करावे लागतात. तर माझ्याकडून फक्त व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे आणि मी दिलेले सगळे ॲड्रेस वगैरे व्यवस्थित आहेत तरी पण होत नाही, काय माहीत नाही मला काही मिस्टेक आहे. परंतु ते पैसे गेले, डॉलर गेले, डॉलर गेले ते गेले, वरतून मॉनिटायझेशन बंद झालं, त्यामुळे मला जास्ती दुःख होतंय आणि जास्त वाईट वाटतंय, टेन्शन आलेलं आहे. आणि मी एक दिवस बाहेर पण गेले होते, बाहेर गेले होते म्हणजे खूप असा प्रॉब्लेम झालेला आहे आणि काही कारणास्तव मला त्या ह्याच्यामध्ये फसवण्यात आलेलं होतं की एक प्रकरण झाले, एक प्रकरण म्हणजे घरातलंच मॅटर आहे ते, की मला वेगळ्या पद्धतीनं फसवण्यात आलं आणि वेगळ्या पद्धतीनं माझा यूज करण्याचा प्रयत्न केला. परंतु कसं म्हणतात ना की ज्याच्या मागे देव असतो त्याला कधीच अडचणी येत नाहीत. आणि आत्तापर्यंतचा माझा स्वतःचा अनुभव आहे, ज्या ज्या वेळेला माझ्यासमोरून कोणी असे प्लॅनिंग फ्लर्टिंग केलेली आहे किंवा मला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा मला काहीतरी धोक्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या त्यावेळेला मला नक्कीच देवानी साथ दिलेली आहे. आणि खरोखर मला म्हणजे जो प्रकार होणार होता मी गेल्यानंतर तो प्रकार मला म्हणजे देवानी मला तिथे साथ दिली आणि ते घडण्याच्या पहिलंच मी काहीतरी असं केलं की जे घडायला नाही ते त्यांचा प्लॅन सक्सेस झाला नाही. तर देवाच्या कृपेने मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे की एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम झाला होता आणि मी कुठे गेले होते आणि माझ्यासोबत काय करण्याचा प्रयत्न केला कुणी. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तर जरा मी टेन्शनमध्ये आहे तर समजून घ्या, व्हिडिओ लेट पण येऊ शकतो, तर काळजी घ्या.